तुम्ही कधी विचार केलाय का, एका पत्रात किती भावना दडलेल्या असतात? एका क्षणाचा निरोप, आनंदाचे क्षण आणि वर्षांच्या आठवणी, किंवा एखादा महत्त्वाचा सरकारी दस्तऐवज जो तुमचं आयुष्य बदलू शकतो. पोस्ट ऑफिस म्हणजे फक्त एक इमारत नाही, ती एक भावना आहे. पण आता याच पोस्ट ऑफिसमध्ये एक मोठा बदल होतोय, जो आपल्या सर्वांना थेट प्रभावित करणार आहे. काय आहे नेमका प्रकार आणि त्यामुळे वेगळं असं काय होणार आहे? चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. येत्या एक सप्टेंबरपासून आपल्या जुन्या आणि विश्वासार्ह रजिस्टर पोस्ट सेवेचा प्रवास थांबणार आहे. गेल्या कित्येक वर्षापासून जेव्हा आपल्याला एखादं महत्त्वाचं पत्र, एखादा कायदेशीर कागद किंवा सरकारी दस्तऐवज पाठवायचा असायचा, तेव्हा आपण डोळे झाकून रजिस्टर पोस्टवर विश्वास ठेवत होतो. कारण आपल्याला माहीत होतं हे पत्र फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीच्या हातात जाईल ज्याच्यासाठी ते पाठवलंय. पण आता ही सेवा स्पीड पोस्टमध्ये विलीन होणार आहे. तुम्ही म्हणाल, यात काय चुकीचं आहे? तंत्रज्ञान बदलतंय, जग पुढे जातंय, तर पोस्ट ऑफिसने पुढे जायलाच हवं. हे खरं आहे, पण बदल स्वीकारताना काही प्रश्न मनात येतात. स्पीड पोस्ट जलद आहे हे मान्य, पण त्याची सुरक्षितता, ती रजिस्टर पोस्टसारखी असेल का? एखादं महत्त्वाचं पत्र घरातील कोणत्याही व्यक्तीने स्वीकारलं तर चालेल का? सरकारने हा निर्णय टपाल व्यवस्था अधिक सुलभ करण्यासाठी घेतला आहे आणि या विलिनीकरणानंतर स्पीड पोस्टमध्ये आता एक नवीन ॲड ऑन सेवा मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही आता स्पीड पोस्टला व्यक्तिविशिष्ट बनवू शकता. यामुळे रजिस्टर पोस्टची सुरक्षा आणि स्पीड पोस्टची गती दोन्हीचा आपल्याला फायदा मिळेल. स्थानिक स्तरावर स्पीड पोस्टचा खर्च रजिस्टर पोस्टापेक्षा कमी असल्यानं हे एक किफायतशीर पाऊल आहे. कर्नाटकमधील उच्च न्यायालयाने रजिस्टर पोस्टऐवजी स्पीड पोस्टचा पर्याय स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू केली. ही ऐतिहासिक सेवा बंद होणार असली तरी तिच्या सुरक्षिततेच्या वैशिष्ट्यांसह स्पीड पोस्टमध्ये समावेश केल्यामुळे वापरकर्त्यांना अधिक सुविधा आणि विश्वासार्हता मिळणार आहे. शेवटी एका युगाचा अंत होतोय, पण एका नव्या युगाची सुरुवात होते. आज आपण तंत्रज्ञानाच्या जगात आहोत, जिथे प्रत्येक गोष्ट जलद हवी आहे. पोस्ट ऑफिसही याच बदलाचा एक भाग होतोय. रजिस्टर पोस्टाची जागा स्पीड पोस्ट घेईल, पण आपला विश्वास कायम राहील ही आशा आहे. हा बदल स्वीकारताना आपण जागरूक राहूया आणि आपल्या पत्रांमधील भावना सुरक्षित ठेवण्यासाठी सरकारलाही योग्य अभिप्राय देऊया, कारण अखेर पोस्ट ऑफिस हे आपल्यासाठीच आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.